नमस्कार, मी अनिलकुमार कृष्णाजी रानडे, खोपोली, रायगड. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेमध्ये मी कविता सादर करीत आहे. सर्वप्रथम सरांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. माझं काव्य अंगाई स्वरूपात नातींकरता केलं आहे. शीर्षक आहे ये नीजगडे. ये नीजगडे छकुली चिमणी बाला, अंबरात चांदोबा आला. ये नीजगडे छकुली चिमणी बाला, अंबरात चांदोबा आला. गोठ्यात धेनु हंबरती, पाडसास जवळी करती. गोठ्यात धेनु हंबरती, पाडसास जवळी करती. मिण मिण किण किण झाली, घरट्यात पाखरे आली. ये नीजगडे छकुली चिमणी बाला, अंबरात चांदोबा आला. राऊळी घंटानाद झाला, अनिलाने शांत नाद केला. राऊळी घंटानाद झाला, अनिलाने शांत नाद केला. आरती करून देवाला, परतले भक्त घराला. ये नीजगडे छकुली चिमणी बाला, अंबरात चांदोबा आला. टाटा कर चिवकाऊला, थोपटू हळूच माऊला. टाटा कर चिवकाऊला, थोपटू हळूच माऊला. निजण्या भूभूही आला, पेंगुळले झोपी जाण्याला. ये नीजगडे छकुली चिमणी बाला, अंबरात चांदोबा आला. चांदोबा म्हणे चांदणीला, ये लपा छपी खेळायाला. चांदोबा म्हणे चांदणीला, ये लपा छपी खेळायाला. ढगा आड चांदोबा लपला, बघ हळूच हळूच खुणवी तुझला. ये नीज गडे छकुली चिमणी बाला, अंबरात चांदोबा आला. भाग्यवान बाबा अन आई, नित्य म्हणती तुझ अंगाई. भाग्यवान बाबा अन आई, नित्य म्हणती तुझ अंगाई. मिश्किल हसू तुझ येई, जशी फुलती जाई जुई. ये नीज गडे छकुली चिमणी बाला, अंबरात चांदोबा आला. ये नीज गडे छकुली चिमणी बाला, अंबरात चांदोबा आला. माझं अंगाई काव्य कसं वाटलं? आवडलं आपल्याला? आवडलं असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. हा, खूप खूप धन्यवाद.